स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. तर आज बघा आम्ही कुठे आलेलो आहोत. खूप छान परिसर आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत विपश्यना केंद्रामध्ये. इथे भगवान बुद्धाची खूप मोठी प्रतिमा आहे, बोधिवृक्ष आहे आणि इथे कार्यक्रम असतात तेव्हा मी नेहमीच येत असते. कार्यक्रमाचे व्हिडिओ मी बरेच टाकलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, पण जेव्हा पण येत असते कार्यक्रमानिमित्त येत असते. आज आलेले आहे झाडं लावण्यासाठी. तर आज आम्ही दोघं पण आलेलो आहोत. कार्यक्रमाच्या वेळेस कधी हे येतात, कधी नाही येत, कधी मी मुलांसोबत येत असते. तर बघा खूप छान वातावरण झालेलं आहे आणि आता आम्ही इथे झाडं लावणार आहोत. तर चला, पावसाचं वातावरण झालंय, पटकन झाडं लावू. आणि हे काय बघा उडते, दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये?
ते भुंगे आहेत.
भुंगे आहेत का घोडे? ते पानघोडे, पानघोडे दिसतात का कॅमेऱ्यामध्ये?
म्हणजे त्याला घोडे, आम्ही लहान म्हणजे पानघोडे म्हणायचो.
खूप पानघोडे उडतात. असं म्हणतात की हे पानघोडे जेव्हा उडतात ना तेव्हा खूप पाऊस येतो. <laughs> तर चला, पाऊस आला तर काय सांगता येऊ शकतो.
तर पाऊस यायच्या अगोदरच आपण आपले झाडे काय आहे ते लावून घेऊ.
झाडं लावा. हा,
तर आज आम्ही इथे आलेलो आहोत झाडं लावण्यासाठी आणि हे झाडांचे रोपं जे आहेत ते मी घरीच तयार केलेले आहेत. एक आहे हापूस आंबा, एक चिकू आहे आणि काही सीताफळाचे छोटे छोटे रोपं आहेत.
तर बघा हे झाडं लावायला जागा शोधतायत. इथे खूप झाडं आहेत, म्हणजे कोणी पण इथे झाडं लावतात आणि त्या झाडाचं संगोपन सुद्धा करतात. हा, म्हणजे झाडं लावले तर पाणी घालणं, काळजी घेणं. हो, सर्वजण उपासक उपासिका जे कोणी असेल ते झाडं लावतात इथे येऊन. आणि इथे बघू शकता तुम्ही किती झाडं आहेत. हा आहे का?
इथे भरपूर झाडं लावलेले आहेत. तर आम्हाला झाडं लावण्यासाठी जागा शोधावी लागली. तर इथे दोन आंबे आहेत बाजूला आणि त्या दोन्ही आंब्याच्या मध्ये जागा होती, तर तिथे आम्ही साफसफाई केली. कारण आता सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये खूप गवत होतं, तर इथे खूप गवत झालेलं आहे आणि तिथे आम्ही थोडंसं गवत काढलं, साफसफाई केली आणि त्यानंतर झाडं लावले. मागच्या महिन्यामध्ये मुलांचे पेपर झाल्यानंतर चार पाच दिवसाची सुट्टी होती, तर तेव्हा मुलं घरी आले होते, तेव्हाचाच व्लॉग आहे हा. पण मुलांच्या मोबाईलमध्ये शूटिंग केलेली होती, तर ह्या सर्व क्लिपा मुलांच्याच मोबाईलमध्ये होत्या. तर हा ब्लॉग अपलोड करायचा राहिला. मुलांनी जसे जसे ह्या शूटिंगच्या क्लिपा पाठवल्या तसे तसे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्यामुळे हा ब्लॉग अपलोड करायला उशीर झाला. मुलांना पण इथे यायला आवडतं, त्यामुळे आम्ही मुलं आल्यानंतर इथे येत असतो. आणि आता सध्या पावसाळ्यामध्ये ना इथे खूप हिरवळ होते, खूप छान वातावरण होतं, तर त्यामुळे आम्ही ठरवलं की आता आपण इथे झाडं लावू. मी रोपं तयारच करून ठेवलेले होते आणि बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं होतं की आपण विपश्यना केंद्रामध्ये झाडं लावू. आणि एरवी झाडं लावल्यानंतर ना झाडांना पाणी घालण्यासाठी यावं लागतं. इथे पाण्याची सोय आहे सर्व, पण आपल्याला येऊन पाणी घालावं लागतं झाडांना. आणि नाही जर पाणी घातलं वेळेवर तर झाडं सुकतील. तर त्यासाठी आम्ही पावसाळ्यामध्ये झाडं लावण्याचं ठरवलं, जेणेकरून आता सध्या पावसाळ्यामध्ये झाडांना पाणी मिळतं. आपण रेग्युलर पाणी घालायला नाही आलं तरीसुद्धा झाडं छान येतात. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान आंब्याचं रोप आहे.
तर आंब्याचं जो रोप लावलं, त्यानंतर आंब्याच्या रोपाखाली छान आळं केलं, आजूबाजूचं गवत काढलं आणि इथे आंब्याचं झाड लावलं. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी चिकूचं झाड लावलं आणि सीताफळाचे छोटे छोटे रोपं होते तर ते कंपाऊंडच्या कडेकडेने लावले आम्ही, कारण की मध्येच झाडं लावायला आता जागा नव्हती, त्यामुळे आम्ही कंपाऊंडच्या कडेकडेने सीताफळाची रोपं लावलेले होते. आणि काही लोकांनी ना पपईचे पण लावलेले आहेत कंपाऊंडच्या कडेकडेने. तर आमच्याकडे पण पपईचे रोपं होते, पण मी नाही आणले कारण की इथे खूप पपईचे झाडं आहेत सध्या. झाडं वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही बरेच इथे फोटो काढले मुलांसोबत, मुलांनी पण फोटो काढले, काही व्हिडिओ शूटिंग केल्या, गाण्यांसाठी काही रील्स केल्या, तेही मी रील्स अपलोड केलेल्या आहेत. हे विपश्यना केंद्र आहे, इथे सकाळी सकाळी ध्यान साधना होत असते आणि इथे आम्ही दर पौर्णिमेला कार्यक्रमानिमित्त येत असतो. पण मग कार्यक्रम आवरल्यानंतर सायंकाळचाच टाईम होतो, त्यावेळेस फोटो वगैरे काही काढणं होत नाही, त्यामुळे मग आम्ही यावेळेस निवांत आलो, फोटो काढले, बऱ्याच वेळ इथं बसलो. मुलं पण बऱ्याच वेळ इथे खेळत होते, त्यांना पण खूप छान वाटतं इथे यायला आणि बऱ्याच वेळ आम्ही इथे बसलो. सायंकाळच्या वेळेला पुन्हा पावसाची भरपूर सुरू झाली, त्यानंतर आम्ही घरी आलो. तर मग आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय बाय.